नमस्कार. उपवासासाठी वरईचे अनेक पदार्थ बनवले जातात, त्यातीलच एक वरईचा उपमा किंवा भगरचा उपमा आज आपण पाहणार आहोत. वरईचा उपमा मऊसूत आणि मोकळा कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. चवीलाही तो छान लागतो. मुख्य म्हणजे घरचं साहित्य वापरून अगदी अर्ध्या तासात झटपट तयार होतो. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करू. वरीचा उपमा किंवा भगरचा उपमा करायला इथे साहित्य घेतलं आहे. त्यामध्ये इथे 2 चमचे कच्चे शेंगदाणे घेतले, 1 चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे, मीठ उपासाचं आहे, अर्धी वाटी वरी घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या कापलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, 2 चमचे किसलेलं ओलं खोबरं, अर्धा चमचा किसलेलं आलं आणि हा कढीपत्ता, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि इथे बटाटे कापून घेतलेले आहेत, त्याच्या उभ्या फोडी केलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे 4 ते 5 चमचे साजूक तूप घेतलं आहे. तर आता उपमा करायला घेऊया. तर इथे पॅन किंवा कढई गरम करायची आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. तूप तापल्यानंतर त्यामध्ये कापलेले बटाटे घालायचे. हे बटाटे हलके गरम करून भाजून घ्यायचे. 2 मिनिटावर हे बटाटे चांगले परतून झाले. आता हे काढून घ्यायचे. त्यानंतर 2 चमचे तूप घालायचे. तूप तापल्यानंतर अर्धी वाटी भगर म्हणजेच वरई भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं ही वरई चांगली भाजून घ्यायची. अशा तऱ्हेने वरई भाजली की जेव्हा आपण उपमा शिजू तेव्हा हा उपमा मोकळा होतो, मऊसूत मोकळा होतो. आता 3 ते 4 मिनिटं झाली आहे, वरई काढून घ्यायची आहे. आता त्याच पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर मंद आचेवर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये 2 चिरलेली मिरची घालायची आणि अर्धा चमचा किसलेलं आलं घालायचं. चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. 1 मिनिटाने त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता परतल्यानंतर 1 मिनिटाने शेंगदाणे घालायचे, कच्चे शेंगदाणे घालायचे. हे चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे अर्धवट भाजल्यानंतर त्यामध्ये हे भाजलेली वरई घालायची.
सगळं छान मिक्स करून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये बटाटे घालायचे. हे बटाटे आधीच फ्राय करून घेतले, त्यामुळे इथे परतायला जास्त वेळ लागणार नाही. कमी वेळामध्येच ते चांगले मिक्स होणार. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. तो सुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचा. असा शेंगदाण्याचा कूट घातल्याने उपमा चांगला फळफळीत होतो, म्हणजेच सुटसुटीत होतो आणि त्याची चवसुद्धा छान लागते. शेंगदाण्याचा कूट 2 मिनटं परतल्यानंतर 2 चमचे किसलेलं ओलं खोबरं घालायचं. ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे सेंधव मीठ आहे. मीठ घातल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये 1 चमचा साखर घालायची. साखर पण मिक्स करून घ्यायची. आता सगळं मिक्स करून झालं आहे. तर हे अर्धा बाऊल वरई घेतली होती. ह्या बाऊलच्या 4 पट म्हणजेच 2 बाऊल गरम पाणी ह्यामध्ये घालायचं. यामध्ये गरम पाणी घालायचं 2 बाऊल. सर्व मिक्स करून घ्यायचं. उकळी आल्यानंतर ह्यावर झाकण लावून मंद गॅसवर 5 ते 6 मिनटं असंच शिजवायला ठेवायचं. 5 ते 6 मिनटं झाली आहे, झाकण उघडून बघायचं आहे. वरई चांगली वाफली आहे आणि वरई चांगली फुलून पण आली आहे. हा उपमा मोकळा झाला आहे, चिकट झाला नाही आहे, मोकळा झाला आहे. आता हा परतून घ्यायचा. आता थोडंसं वरून तूप घालायचं आहे आणि मिक्स करून पुन्हा झाकण लावून मिनिटभर असंच ठेवायचं आहे. मिनिटभर वाफ आणल्यानंतर झाकण काढायचं. छान मोकळा असा वरईचा उपमा तयार झाला आहे. इथे बटाटे तुम्ही तुपावर फ्राय करून असे वर गार्निशिंगला घातले तरीसुद्धा चालतील. आपण आधी तुपावर बटाटे परतल्यामुळे ह्याची चव खूप चांगली लागणार. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. उपवासाला आयत्या वेळेला काय करायचं प्रश्न पडला असेल तर तुम्ही असा मोकळा सुटसुटीत वरईचा किंवा भगरचा उपमा तुम्ही करू शकता. घरी असलेल्या साहित्यांपासून झटपट तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. अगदी 15 ते 20 मिनिटात हा उपमा तयार होतो.
यावर कोथिंबीर घालायची, थोडंसं खोबरं, पाहिजे असेल तर वर लिंबाची फोड घ्यायची. अगदी साधा सोपा वरईचा उपमा तुम्हीसुद्धा असा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा आणि कमेंट करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.